हो, हे घ्या. सुरेंदर, सुरेंदर, कुठलं कशाने काही होतं काय हरवलं काही होतं दादा. व्हिडिओ शूटिंग करून घ्या, मी काय सांगतोय इथं.
हा.
थोडं व्हिडिओ शूटिंग करून घ्या. बघ बघ समोर या, महिलांनी इकडे या, मंदाताई समोर या इकडे.
जा.
नरमच्या ठिकाणी बी काढा, इथं कडक ते पिंपळ येईल बरोबर. झाडा ना, झाडा ना, दोघं ना. हा, जरा व्हिडिओ शूटिंग करून घ्या, मी काय सांगतोय ते.
शूटिंग करा. शूटिंग करा.
ओम पतंजली परिवार बजाज नगर योग परिवाराच्या माध्यमातून आम्ही निसर्ग सहल अ, जे- आम्ही जेव्हा नेतो त्यावेळेला बीजारोपण हा आमचा एक महत्वाचा संकल्प आहे.
या ना इकडं.
आणि या संकल्पामध्ये प्रत्येक भगिनीने आमच्या बियाची रोपं, त्याच्यामध्ये आंबा, फणस, जांभूळ अशा छोट्या मोठ्या बिया
नाही ना, जागा नाही ना उभं राहायला.
गाडी पण घ्या.
संकलन करून आणलेल्या आहे. आणि त्यानंतर चिंच आहे, अ, इकडे बघा, इथं चिंच आणलेली आहे, पिंपळाचे वृक्ष आहे, सर्व वृक्ष आम्ही इथं आणलेले आहे. इथं भंडारदरा डॅम त्या ठिकाणी आम्ही आता वृक्षारोपण करतोय आणि बीजारोपण करतोय. तर अ, आमचे सर्व साधक वृंद इथं उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही आज इथं राबवत आहे. प्रत्येक ज्या ज्या पॉईंट ठिकाणी आम्ही जाऊ त्या त्या ठिकाणी बीजारोपण, वृक्षारोपण हा पूर्णतः आमचा महत्वाचा आणि प्रथम संकल्प आहे. आणि निसर्ग सहल हा दुसरा सेकंड पार्ट आहे. तर आम्ही सुरुवातीलाच आम्ही इथं वृक्षारोपण करणार आणि नंतर डॅम बघायला जाणार. भारत माता की.